जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथे प्रभाग क्रमांक 9 मध्ये नारायण नगर, लाल नगर या भागात आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या आमदार निधीतून 2,13,34,677 रुपये इतक्या रकमेच्या कामाचा शुभारंभ माजी वस्त्रोद्योग मंत्री श्री माननीय प्रकाश आवाडे यांच्या हस्ते शुभारंभ नारळ वाढवून नुकताच पार पडला. सदर कार्यक्रमात श्री तानाजी पवार, माजी उपनगराध्यक्ष, श्री श्रीरंग खवरे, अध्यक्ष भाजपा इचलकरंजी विधानसभा पूर्व मंडळ, श्री उदय धातुंडे, उपाध्यक्ष भाजपा इचलकरंजी विधानसभा पूर्व मंडळ, माननीय सौ सीमा कमते, महिला मोर्चा इचलकरंजी पूर्व, तसेच राजू राजपुते, प्रशांत नवनाळे, सोमनाथ विधाटे, रहीम शेख, अक्षय माने तसेच या भागातील मान्यवर स्त्री पुरुष व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदारांच्या हस्ते असेच लोकोपयोगी कामं होऊ देत हीच सत्यमुख परिवारातर्फे श्री रामभक्त हनुमानजी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
नदीच्या पंचगंगा नदीवरनं जे काय पाणी तुमच्याकडं मध्यंतरी तानाजीराव सभापती असताना एक आम्ही स्कीम केली होती. त्या स्कीमचे एक टप्पा आमच्या सिनेमा सिटीपासून डायरेक्ट फिल्टर प्लांटला आणून जोडण्याच्या संबंधीचं एक काम राहिलं होतं त्यावेळेस. ते काम राहुलने मंजूर करून घेतलं, तेही काम पूर्ण झालं. पुढच्या आठवड्यामध्ये 8 दिवसामध्ये ते काम सुरू होईल. आणि आता पाण्याचा तुटवडा जे आता 5 दिवसाला 6 दिवसाला पाणी येत आहे ते आता 3 दिवसाला पाणी येईल, 3 दिवसाला. आणि हे सगळं आता पूर्ण झालं की एक दिवस आड पाणी, म्हणजे पाण्याचा प्रश्न आपण नवीन पाईप योजना आपली तुळपुळवरनं येणार आहे, ती यायच्या आतमध्ये इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न आहे या योजनेतल्या सुद्धा सुधारणा करून आम्ही करायला लागलो. 6 ठिकाणी नवीन पाण्याच्या टाक्या बांधायला लागलोय. 6 ठिकाणी आपण इचलकरंजीमध्ये 6 ठिकाणी नवीन पाण्याच्या टाक्या बांधून तिथं पाण्याचं साठवण करून ते परत तुम्हाला चावीद्वारे पुरवायच्या संबंधीचं काम आम्ही करायला लागलो. त्या 6 टाक्या झाल्या, आणखी काही सुधारणा झाली तर तुमच्या चावीला 24 तास पाणी राहता येईल काय, ते आमचा प्रयत्न आहे. 24 तास आहे, म्हणजे 1 दिवस आला नाही, काय नाही काय नाही, तुम्ही चावी सोडला की पाणी यायला पाहिजे, अशा पद्धतीचा प्रयत्न आमचा. सगळं फिरता राहायला पाहिजे. फिरता म्हणजे इकडं थोडं तोंड करून इकडं थोडं इकडं थोडं महिलांच्या.
तुम्ही इकडे पाहिलं आहे, तुम्हाला सगळ्यांना माझ्या माता भगिनींना सांगू इच्छितो की पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीरपणानं सोडवण्याची पावलं आम्ही टाकायला लागलोय. 6 टाक्या आम्ही मंजूर करून दोन पाणी नवीन राहुलला आता हे राहिलेलं आता पंचायत हा नदीवरती जी योजना जुन्या लाईनवर परत फिल्टर प्लांटला डायरेक्ट पाणी आणायचं आणि मोटरी बदलायचं, त्या योजना पुढच्या आठवड्यात, मी लई लांब सांगत नाही, पुढच्या आठवड्यात चालू होणार आहे. पुढच्या आठवड्यात ती योजना चालू झाल्यानंतर तुमचं आता 8 दिवसाला 7 दिवसाला येणारं पाणी हे 5 दिवसावर येणार आहे म्हणून सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर की बाकीची कामं पूर्ण झाल्यानंतर 1 दिवसावर पाणी येणार आहे आणि 6 टाक्या पूर्ण झाल्यानंतर 24 तास नळाला पाणी राहणार, 24 तास. म्हणजे केव्हा पाणी येणार आहे बघायचं काम नाही आहे. कायमस्वरूपी तुम्हाला नळ फिरवला की पाणी यायला पाहिजे अशा पद्धतीच्या योजना आम्ही करायला लागलो. विरोधक केवळ आपल्यावर टीका करायला. मला सांगा, विरोधक काय करायला, त्यांनी काय केलं इचलकरंजीच्या पाण्याचं? चौकात राहायचं, ह्यांनी काय करत नाही, त्यांच्या पलीकडे काय केलं का? एक तरी योजना त्यांनी काय सुचवली का? पंचगंगेचा आम्ही दुसरी योजना सभापती होते पाणी पुरवठ्याचे, त्यावेळी मी छातीला हात लावून सांगतो, मी मंजूर करून आणली.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.